तुळजापूरमध्ये पोलिसांची धडक मोहीम. Fancy number plate, triple seat, without number वाहनधारकांवर कारवाई. तीर्थक्षेत्र तुळजापूर हे दररोज भाविकांनी गजबजलेलं शहर. दिवसभर रस्त्यावर वाहनांची वर्दळ असते. मात्र अलीकडेच वाहनधारकांकडून वाहतूक नियमांची उघडपणे पायमल्ली होताना दिसून येत होती. फॅन्सी नंबर प्लेट लावणे, विदाऊट नंबर वाहन चालवणे, ट्रिपल सीटची सर्रास सवय, तसेच पोलीस खात्याला चकवून दादा, मामा, काका, भैया, अध्यक्ष अशा नावांच्या प्लेट्स लावून स्टाईल मारण्याचा प्रकार वाढल्याने वाहतुकीत मोठी अडचण निर्माण होत होती. या सर्व बाबींची दखल घेत पोलीस विभागाने अखेर धडक कारवाई सुरू केली आहे. गुरुवारी दिनांक 12 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास शहरातील विश्वनाथ कॉर्नर परिसरात मोठी मोहीम राबवण्यात आली. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख यांच्या आदेशानुसार व पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश नरवडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल अमोल पवार यांच्यासह शहरातील पोलीस कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले. नियमभंग करणाऱ्यांना दंड. या कारवाईत without number plate, fancy number, triple seat व कायद्याच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या दुचाकी स्वारांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. अनेक वाहनधारकांची कोंडी उडाली. जागोजागी पोलीस पाहून चालक घाबरले आणि गाडी बाजूला घेऊन थांबले. काही जण तर पोलीस पाहून उलट दिशेने वळताना दिसले, परंतु पोलिसांनी कसोशीने कारवाई केली व जागेवर दंड वसूल केला. फॅन्सी नंबर प्लेटचा वाढता क्रेज. तुळजापूरसारख्या तीर्थक्षेत्रात युवकांमध्ये फॅन्सी नंबर प्लेट लावण्याचा एक प्रकारचा क्रेज दिसून येतो. अनेक जण दादा, मामा, अध्यक्ष, भैया अशा शब्दांची प्लेट गाड्यांवर बसवतात. कायद्याने या गोष्टी बेकायदेशीर असूनही त्याकडे सर्रास दुर्लक्ष केले जात होते. यामुळे कायदा मोडणाऱ्यांवर कारवाई होणे अपरिहार्य झाले होते. नागरिकांची तारांबळ. कारवाई सुरू होताच शहरातील वाहनधारकांनी अक्षरशः तारांबळ उडाली. ज्या रस्त्यावरून आरामात दुचाकीवरून फेरफटका मारायची सवय होती, त्याच रस्त्यावर अचानक पोलीस दिसल्याने अनेक जण अडचणीत सापडले. काहींची गाडी थांबवून तपासणी झाली, तर काहींना सरळ दंडाची पावती मिळाली. त्यामुळे नियमांचं पालन न केल्यास गाडीसोबत खिशावरही फटका बसतो हे स्पष्ट झाले. पोलिसांचं आवाहन. या कारवाईनंतर पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले की वाहतुकीचे नियम सर्वांसाठी सारखेच आहेत. भाविकांची व पर्यटकांची मोठी वर्दळ लक्षात घेऊन तुळजापूर सारख्या तीर्थक्षेत्रात नियमभंग अजिबात सहन केला जाणार नाही. नागरिकांनी नियमाचे काटेकोर पालन करावे, फॅन्सी नंबर प्लेटचा मोह टाळावा, तसेच हेल्मेट व परवानाधारक कागदपत्रांसह वाहन चालवावे, असं आवाहन पोलीस विभागाने केले आहे.
पुढील काळातही धडक कारवाई. आजची मोहीम ही केवळ सुरुवात असून पुढील काळात अशा मोहिमा नियमित राबवल्या जातील, असा इशाराही पोलिसांनी दिला आहे. शहरातील शिस्तबद्ध वाहतूक व अपघातांना आळा बसावा यासाठी ही कारवाई सुरू ठेवली जाणार आहे.